कुंभमेळ्याला सातारा आणि कराडमधून विशेष गाडी धावणार आहे आणि कराडमध्ये, किर्लोस्करवाडीमध्ये आणि सांगलीमध्ये या गाडीला विशेष स्टॉप देण्यात आला आहे. तर मध्य रेल्वेने सुरू केलेल्या कुंभमेळा विशेष रेल्वेला सांगली किर्लोस्करवाडी इथं थांबा देण्यात आला आहे, जो की आत्ताच नुकताच मंजूर झाला आहे. त्यामुळं आता आपल्या भागातून ज्या लोकांना कुंभमेळ्याला जायचं आहे त्यांच्यासाठी ही गाडी एकदम सोयीची ठरणार आहे. आणि इथं कुंभमेळ्याला जाण्यासाठी दोन गाड्या आपल्या इथून सुटणार आहेत आणि परतीसाठी दोन गाड्या आहेत. अशा एकूण चार गाड्या यावरती धावणार आहेत. हुबळी प्रयागराज तुंडला व तुंडला प्रयागराज हुबळी अशा या दोन रेल्वे गाड्या आहेत. आणि या रेल्वे गाड्यांना पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाच्या सांगली, किर्लोस्करवाडी, कराड या स्थानकांवरती थांबा देण्यात आलेला आहे. ही विशेष गाडी जाहीर झाल्यानंतर या तिन्ही स्थानकांना थांबा सुरुवातीला देण्यात आला नव्हता, पण नंतर प्रवासी संघटनांनी मागणी केली, पाठपुरावा केला, अधिकाऱ्यांशी बै भेटी घेतल्या आणि चर्चा करून अधिकाऱ्यांनी ही गाडी मंजूर केली आणि त्याची अधिसूचना देऊन दुपारी हा ही गोष्ट कन्फर्म झाली की सांगली, किर्लोस्करवाडी आणि कराड या तिन्ही स्थानकांवरती ही गाडी थांबेल. तर ह्या गाडीचं आता वेळापत्रक कसं आहे आपण बघूया. हुबळी प्रयागराज तुंडला या विशेष गाडीचा नंबर आहे गाडी क्रमांक झिरो त्र्याहत्तर एकोणऐंशी आणि ही वीस जानेवारीला हुबळीमधून सुटणार आहे. सांगली स्थानकावर सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी येईल गाडी ही. किर्लोस्करवाडीमध्ये नऊ वाजून तेवीस मिनिटांनी आणि कराडमध्ये सकाळी नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी पोहोचणार आहे. आणि प्रयागराजला ती दुसऱ्या दिवशी संध्याकाळी साडेसहा म्हणजे सहा तीसला पोहोचेल. हुबळी प्रयागराज तुंडला ही विशेष एक्सप्रेस या गाडीचा नंबर आहे झिरो त्र्याहत्तर एक्क्याऐंशी आणि ही गाडी सहा फेब्रुवारीला हुबळीमधून सुटेल आणि निश्चित वेळेत ती गाडी सांगली, किर्लोस्करवाडी आणि कराड या स्थानकांवरती येईल. तुंडला प्रयागराज हुबळी एक्सप्रेस गाडी क्रमांक झिरो त्र्याहत्तर ऐंशी ही चोवीस जानेवारीला प्रयागराजहून पहाटे एक वाजता सुटणार आहे आणि पंचवीस जानेवारीला कराडमध्ये सकाळी दहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी पोहोचेल. किर्लोस्करवाडीत अकरा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी आणि सांगलीत अकरा वाजून सत्तावन्न मिनिटांनी ही तुंडला प्रयागराज हुबळी एक्सप्रेस पोहोचणार आहे. दुसरी गाडी आता आहे परतीच्या मार्गावरची तुंडला प्रयागराज हुबळी गाडी क्रमांक झिरो त्र्याहत्तर ब्याऐंशी. ही गाडी दहा फेब्रुवारीला प्रयागराजमधून सुटणार आहे पहाटे एक वाजता आणि दुसऱ्या दिवशी निश्चित वेळेत ही गाडी कराड, किर्लोस्करवाडी आणि सांगलीला इथं थांबणार आहे. तर साधारण हे असं चार गाड्यांचं वेळापत्रक आहे. सुरुवातीला जेव्हा ह्या गाड्या मंजूर झाल्या तेव्हा ह्या गाड्यांचा स्टॉप हा मेन स्टॉपच होते सगळे, जसं की मिरज, सातारा याच्यामध्ये सांगली, कराड हे स्टॉप देण्यात आले नव्हते, परंतु प्रवासी संघटनांच्या मागणीनं सांगली, किर्लोस्करवाडी आणि कराड हे स्टॉप देण्यात आलेत. महाकुंभ पर्व सुरू आहे, ज्या भाविकांना प्रयागराजला महाकुंभसाठी जायचं आहे ते नक्कीच या गाडीचा लाभ घेऊ शकतात. धन्यवाद.